महाराष्ट्रामध्ये एकूण 75 अंगणवाडी केंद्र सुरू करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे. तर हे 75 अंगणवाडी केंद्र महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये होणार आहेत याची सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. तर चला पाहूया हे 75 अंगणवाडी केंद्र महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये होणार आहेत. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या समाजातील महत्त्वाचा घटक आहे. अंगणवाडी सेविकांकडून चांगली मुळे घडवण्याचे काम होते. महिला व बाल विकास विभागामार्फत महिला व बालकांच्या विकासासाठी नियमितपणे विविध उपक्रम राबवले जातात. या उपक्रमाच्या अंमलबजावणीमध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. सर्व अंगणवाड्या स्मार्ट करण्याचे काम सुरू असताना आता केंद्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामुळे महाराष्ट्राला याचा मोठा फायदा होणार आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण 75 नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. केंद्र सरकारनं याला मंजुरी देखील दिलेली आहे. यापूर्वी केंद्र सरकारने अशा 70 अंगणवाडी केंद्रांना मंजुरी दिलेली आहे. या संदर्भात राज्याच्या महिला व बालविकास मंत्री Aaditi tatkare यांनी या ठिकाणी माहिती देखील दिलेली आहे. महिला व बालविकास मंत्री Aaditi tatkare यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटलं आहे की प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान अंतर्गत महाराष्ट्रातील विशेषतः असुरक्षित आदिवासी गटांचे वास्तव्य असलेल्या 75 ठिकाणी अंगणवाडी केंद्र सुरू करण्यास केंद्र सरकारने मंजुरी दिलेली आहे. यापूर्वीही केंद्र सरकारने अशा 70 अंगणवाडी केंद्रांना मंजुरी दिलेली आहे. यानुसार गडचिरोलीमध्ये 25, नांदेडमध्ये 1, नाशिकमध्ये 12, पालघरमध्ये 15, पुण्यामध्ये 11, रायगडमध्ये 55, रत्नागिरीमध्ये 10, सातारामध्ये 2, ठाणे या ठिकाणी 5, यवतमाळमध्ये 9 याप्रमाणे जिल्हानिहाय नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्यात आलेले आहेत. महाराष्ट्रातील कुपोषण मुक्तीच्या दिशेने हे अत्यंत आश्वासक पाऊल आहे असं Aaditi tatkare यांनी केंद्र सरकारचे म्हणून मनापासून आभार देखील मानलेले आहेत. तर केंद्र सरकारने महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्राला याचा फायदा होणार होत आहे. ज्या ज्या ठिकाणी अंगणवाडी केंद्र नव्हतं, मुलांना कुठंही बसावं लागत होतं, त्या ठिकाणी आता अंगणवाडी केंद्र येणार आहे. त्या ठिकाणी अंगणवाडी बनणार आहे. केंद्र सरकारने याला मंजुरी देखील दिलेली आहे आणि लवकरात लवकर त्या ठिकाणी अंगणवाडी सुरू होणार आहे. तर या केंद्र सरकारनं घेतलेल्या मोठ्या निर्णयाचं या ठिकाणी महिला व बालविकास मंत्री Aaditi tatkare यांनी स्वागत देखील केलेलं आहे. तर असेच प्रकारे अंगणवाडी विषयक व्हिडिओ बघण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटेच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.